नगर परिषदेच्या पहिल्या दिवशी त्यांनी जनतेला भेटावं अशी अपेक्षा लोकांची असते, मात्र 12 वाजत आले तरी कक्षाचं दार बंद आहे. त्यांना भेटायला राजवाड्यात जावं लागेल हे पूर्वीच सांगितलं होतं. लोकांनी निवडून दिलंय, त्यामुळे लोकच काय ते बघतील असा जोरदार हल्लाबोल शिवसेना नगरसेवक तथा जिल्हाप्रमुख संजू परब यांनी लगावलाय. शिवसेना नगरसेवकांसह त्यांनी मुख्याधिकारी संतोष जिरगे यांची भेट घेतली. विरोधक म्हणून आम्ही भूमिका बजावणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच नगराध्यक्ष दालन बंद असल्यानं त्यांनी संताप व्यक्त केलाय. राजवाड्यात जाऊन लोक आपल्या समस्या सोडवतील असा टोला हाणत माझी भूमिका बदलत नाही, आम्ही विरोधकाची भूमिका पार पाडू असं मत परब यांनी व्यक्त केलंय. यावेळी नगरसेवक बाबू कुडतरकर, अजय गोंदावळे, देव्या सूर्याजी, शर्वरी धारगळकर, ॲडव्होकेट सायली दुभाषी, स्नेहा नाईक, क्लेट्स फर्नांडिस, सत्यवान बांदेकर, परीक्षित मांजरेकर, अर्चित पोकळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
निश्चितपणे आज आपल्या नगरपालिकेचा तथा परिषदेचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी नागरिकांची इच्छा असते की नगराध्यक्षाला भेटावं, कारण माझा अनुभव आहे. पण नगराध्यक्ष आता जवळजवळ 12 वाजत आले ते नगराध्यक्ष काय आले नाही. मी पूर्वीच सांगितलं होतं यांना भेटायला राजवाड्यात जावं लागेल. आता लोकांनी निवडून दिलंय, लोक काय ते बघतील, राजवाड्यात जाऊन बघशील आणि आपल्या समस्या सोडवतील. मी आयुष्यभर अशीच आहे, मी कधी बदलणार नाहीये, मी आहे तसाच राहणार.